नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग मित्रांनो बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समिती ना लासलगाव निफाड येथील कांद्याचे आजचे बाजारभाव तसेच पुणे जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी घसरण बघायला मिळत आहे. चला तर मग बघूया निफाड येथील आजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, निफाड येथे आज उन्हाळी कांद्याची आवक पाचशे बत्तीस क्विंटल एवढी बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार पाचशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक चौदा हजार पाचशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये.
सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.